सर्व कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी शेतकरी मित्रांनो आजचे कांदा बाजारभाव जाहीर झाले असून कोणत्या बाजार समितीमध्ये कांद्याला सर्वात जास्त भाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत जर आपण एक कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि कांद्याचे बाजारभाव आपल्याला मोबाईलवर बघायचे असतील तर लगेचच व्हिडिओला लाईक करा चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे यवला आवक सहा हजार क्विंटलची कमीत कमी दर नऊशे रुपये जास्तीत जास्त दर दोन हजार सातशे सहा रुपये सर्वसाधारण दर दोन हजार पाचशे पन्नास रुपये पुढची बाजार समिती आहे यवला अंधरसूल आवक तीन हजार क्विंटलची कमीत कमी दर सातशे रुपये जास्तीत जास्त दर दोन हजार सहाशे शहाण्णव रुपये सर्वसाधारण दर दोन हजार पाचशे पन्नास रुपये पुढची बाजार समिती आहे लासलगाव आवक तीन हजार नऊशे चोवीस क्विंटलची कमीत कमी दर एक हजार तीनशे सव्वीस रुपये जास्तीत जास्त दर दोन हजार नऊशे रुपये सर्वसाधारण दर दोन हजार सहाशे पंच्याहत्तर रुपये पुढची बाजार समिती आहे लासलगाव विंचूर आवक चार चार हजार पाचशे क्विंटलची कमीत कमी दर एक हजार रुपये जास्तीत जास्त दर दोन हजार आठशे एकतीस रुपये सर्वसाधारण दर दोन हजार सहाशे पंच्याहत्तर रुपये पुढची बाजार समिती आहे सिन्नर आवक एक हजार पाचशे बेचाळीस क्विंटलची कमीत कमी दर एक हजार रुपये जास्तीत जास्त दर दोन हजार सातशे चाळीस रुपये सर्वसाधारण दर दोन हजार सहाशे पन्नास रुपये पुढची बाजार समिती आहे सिन्नर नायगाव आवक पाचशे चौसष्ट क्विंटलची कमीत कमी दर एक हजार रुपये जास्तीत जास्त दर दोन हजार आठशे अठ्ठावीस रुपये सर्वसाधारण दर दोन हजार सातशे रुपये तर शेतकरी मित्रांनो हे होते आजचे लाईव्ह कांदा बाजारभाव व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला जास्तीत जास्त, जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करा आपल्या जिल्ह्याचे नाव व्हिडिओमध्ये कमेंट करा आपल्या जिल्ह्याचाही समावेश पुढच्या व्हिडिओमध्ये केला जाईल भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये जय जवान जय किसान